नमस्कार, मी विद्यादेवधर, मराठी साहित्य परिषद तेलंगण राज्य हैदराबाद यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करते आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी हैदराबाद राज्य स्वतंत्र झालं आणि तिथे भारताचा तिरंगा झेंडा फडकला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्षांनी हैदराबाद स्वतंत्र झालं आणि या कालखंडातल्या अनेक आठवणी डॉक्टर न गो राजूरकर यांनी जागवल्या आहेत. प्रोफेसर राजूरकर हे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आणि इतिहासाचे अभ्यासक असल्यामुळे त्यांच्या ह्या आठवणींना एक राजकीय माहितीचा वेगळा स्पर्श झालेला आहे. मग सतरा सप्टेंबरचा स्वातंत्र्य दिवस कसा साजरा झाला? तेरा सप्टेंबरला भारतीय फौजा निजामाच्या सीमेपर्यंत आल्या त्या दिवशीचा आनंद, रझाकारांनी केलेल्या अत्याचारांचं वर्णन आणि कासिम रझवीचा उद्दामपणा अशा अनेक गोष्टी या व्याख्यानमालेतून आपल्यापर्यंत पोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. म्हणून तेरा सप्टेंबरपासून रोज आम्ही या मालिकाचा काही अंश आपल्याला सादर करणार आहोत. आपण अवश्य ही माहिती जाणून घ्या आणि हैदराबाद मराठवाड्याच्या लोकांनी भारतीय स्वातंत्र्यमध्ये सामील होण्यासाठी कसा लढा दिलाय याबद्दलची माहिती घ्या. धन्यवाद.